शुभ सकाळ मित्रो, पुन्हा एकदा स्वागत करतो आपलं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो सकाळचे वाजले सात, आता पण आलो शेतामध्येच. खरंच मित्रांनो खूप धावपळ झाली, बरेच दिवस व्हिडिओ बनवला नाही, कारण व्हिडिओ बघण्यामागचं पण कारण तेच होतं की कारण धावपळ भरपूर होत होती. कारण इथे आम्ही पावसाच्या पाण्याची इतकी वाट बघत होतो ना, तर पावसाच्या पाण्याने आम्ही जवळजवळ चार ते पाच दिवस ना एक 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 मळी लावत होतो. त्याच्यानंतर काल दोन तारीख होती, तर काल मित्रांनो दोन तारखेला खरंच पावसाने म्हणायला लागलं तर खरा लावणीचा पाऊस पडला असं म्हणायला लागेल, कारण कालच्या दिवसात आम्ही बरंच काम केलं. मग इथे जी धावपळ व्हायची ना, कारण वाड्यातून बैलांना सारखं वरती घेऊन यायचं, एक मळी लावून झाली का पुन्हा बांधायचं, पुन्हा पाऊस आला का पुन्हा आणायचं, त्यात बैलांचेही भरपूर धावपळीमध्ये हाल झाले. आणि आता तुम्हाला दाखवतो कसं पाणी साचून वगैरे ठेवलं ते. आणि काल केलं आमचं कालच्या एका दिवसातील काम, त्याच्यानंतर जवळजवळ आता शेती कुठपर्यंत आली ते सगळं दाखवतो बघा. सुरुवातीला मित्रांनो आपण इथे नांगराच्या साहाय्याने म्हणजेच बैलांचं जोत बांधून ही मळी लावली, कारण इथे पण पाण्याची पाणी साधण्यासाठीच मळी करून ठेवली होती. पाण्याचं पाणी पाण्याचं सॉरी रस्त्याचं पाणी बघा त्या समोरच्या तिथून हरला पडला आहे, त्या हरल्यातून इकडे घेतलं होतं, ही मळी करून ठेवली होती बायाच्यामध्ये. नंतर ही मळी झाल्यानंतर बैल पुन्हा बांधून सोडून वाड्यामध्ये बांधले, कारण ह्या मळीसाठी पण पाणी थोडं कमी पडत होतं. नंतर मग संध्याकाळी येऊन परत बैल आणले आणि ही मळी गेली. हे दोन कोपरे छोटे छोटे गेले. आता या दोन कोपऱ्यांमध्ये पाणी वगैरे साचलं आहे, हे पाणी आपल्याला वापरायला येतं. त्याच्यानंतर पुढच्या दोन दिवसात ह्या दोन मळ्या झाल्या. हे बघा खालच्या आता राहिला आहे हा इथे दाढीचा थोडासा कोपरा राहिला आहे, पप्पा बसलेत बघा, हा थोडासा कोपरा राहिला आहे. आणि खाली पॉवर टिलर दिसतोय बघा, त्या दोन मळ्या राहिल्यात. म्हणजे ह्यांचं पाणी ह्या म्हणजे मळ्यांमध्ये पाणी आहे ना ते तिथे उपयोगी पडेल. आणि इकडे दाखवतो तुम्हाला, काल पाऊस चांगला पडत होता, कारण काल होती दोन तारीख. खरं तर जबरदस्त म्हणजे सकाळपासून जी सुरुवात केली होती ना संध्याकाळपर्यंत नाही म्हणता येणार असं नाही, छान पाऊस लागला आणि त्या पावसामुळेच काम बऱ्यापैकी आटपलं. आपलं नांगर वंगर इकडे ठेवलं आहे बघा, कारण त्या मळ्या झाल्याच्यानंतर ह्या दोन मळ्या ह्या सुनीलच्या आणि मळ्यांमध्ये पावसाचं पाणी साचलं होतं, तर ती घेऊन ही एक मळी आपण केली होती. ह्या मळ्यामध्ये बघा आता तलाव झाला आहे.
आणि इकडे पण ही एक मळी केली होती. ह्या दोन मळ्या आपण केल्या होत्या. त्याच्यानंतर पाय इकडे पाणी होतं म्हणून बैल सोडून वाड्यामध्ये बांधले होते. इथे फक्त आपल्याला आपण जी पारंपरिक शेती करतो ना बैलांच्या साहाय्याने, त्याच्यामध्ये हेच होतं की कारण पाऊस पडेल तेव्हा बैलांना घेऊन ये. आणि पॉवर टिलरचं हेच आहे की पॉवर टिलर आपण शेतामध्ये उभा ठेवून तिथे जाऊ शकतो पाऊस नसला तरी, पण बैलांना आपण तिथेच उभं करून जाऊ शकत नाही. ही मळी मित्रांनो काल लावली. काल आपण पॉवर टिलर आणला होता सकाळी. पाऊस सकाळी होता तर मी सकाळ सकाळच लवकर जाऊन पॉवर टिलर घेऊन आलो होतो. त्यानंतर काका वगैरे पण आले होते आपल्याकडे, कारण धावपळच एवढी होती की व्हिडिओ बनवायला नाही मिळाला. सर्व काम पाऊस आणि पाऊस पण भरपूर होता, त्याच्यामुळे काम पण पटापट आवरायचं होतं. या सुनीलच्या आणि मळ्या अगोदरच लावून त्यांनी पूर्ण केल्या होत्या, कारण ह्यांनी लावलं तेव्हा पण पाऊस थोडा थोडा होता, कारण सुरुवातीला त्यांनाही पंप वगैरे लावायला लागला, कारण पाऊस तुम्हाला बोललो होतो सुरुवातीच्या व्हिडिओमध्ये की पाऊस रात्रीचा पडतो, त्याच्यामुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं धावपळीचं हे होतं आहे, कारण पाणी मिळेल. आता या मळीमध्ये बघा पाणी साचलं होतं, ह्या सुरुवातीला ह्यांनी मळ्या लावल्या होत्या, मग ह्याच मळ्यांचं पाणी यांनी खाली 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 घेतलं. आता यांनी अगोदर लावल्या होत्या मळ्या, याचा उपयोग आपल्याला पण काल थोडा झाला. हे बघा हा जो इथे आपला पट्टा होता ना, अगोदर तुम्ही पाहिला असाल की पूर्ण हे दोन पट्टे समोरचे, हा आणि पुढचा, हे मोकळे होते. या मित्रांनो इथे ज्या काही चौदा पंधरा मळ्या आहेत ना, त्या पूर्ण काल करून टाकल्या आहेत. हे बघा आता शेत पूर्ण नटून सजून आहे बघा. पावसाचं पाणी पुन्हा ह्या मळ्यांमध्ये, हे बघा अगोदर लावलेल्या मळ्या आणि काल लावलेल्या मळ्या दिसत आहेत बघा. याची मा याचा अजून चिखल थोडासा हेच आहे आणि हा चिखल पूर्णपणे बसलेला आहे बघा खाली. आणि पाणी बघा, ह्या पूर्ण मळ्या काल लावून टाकल्या. त्याच्यानंतर ह्या झाल्याच्यानंतर तिथे मी बोलतो ना पुढे, तिथे आपल्या तीन मळ्या होत्या, तिथे पॉवर टिलर नेऊन तिथला तिथली एक मळी करून आता तिथे खाली दोन आहेत. आणि त्याच्यानंतर तो वरती दाढीचा कोपरा आहे तो, मग आता थोडीशी दाढ आपली काढून झाली की मग तिथे जाऊ आणि ती मळी पण करून टाकू. रात्रभर पाऊस पडला आहे, रात्रभर मित्रांनो पाऊस पडला आहे आणि आता पाणी बऱ्यापैकी बऱ्याच जणांना आहे, कारण लावलेल्या ज्या मळ्या आहेत ना तिथे पाणी आहे. फक्त हेच आहे की ज्या ठिकाणी काही जणांनी अजिबात सुरुवात केलेली नाही आहे, म्हणजे आता एखादं शेत आहे ना तिथे जर सुरुवात केलेलीच नसेल आणि आजूबाजूला जर कोणाच्या मळ्या नसतील ना तर तिथे थोडासा प्रॉब्लेम होईल त्यांना पाण्यासाठी, पाणी साधून ठेवण्यासाठी. आता तिथे दाढ काढायला जाऊया. पप्पा बसलेत ना कोपऱ्यामध्ये, दाढ काढायला जाऊया. आणि तर मित्रांनो, रोपे काढत काढत होतो, तसाच बाहेर रस्त्यावरती आलो. रस्त्यावरच आपला एक मित्र गेला गाडी घेऊन, त्याने आवाज दिला म्हणून बाहेर आलो. तर मग असाच इकडे परत वरती आलो. या साईडला एका ठिकाणी अळंबी, कोकणात तुम्हाला माहीत असेलच, आता रवणाचा सीझन चालू झालेला आहे. तर मग एका ठिकाणी मला रोवणं दिसली, मग तिथे आलो तर बारीक बारीक काळ्या आलेल्या आहेत. मग पुन्हा गेलो आणि पप्पांकडून कोयता घेऊन आलो आहे. जास्त नाही आहेत, परंतु इथे असं आहे की आपल्याकडे जेव्हा भेटेल तेव्हाच घ्यायचं. जर अपेक्षा केली नंतर भेटेल तर ती अपेक्षा सोडून द्यायची. तर तुम्हाला दाखवतो बघा, इथे आलो होतो ना मी, तर ह्या बघा बारीक बारीक कळ्या आलेत. मोठ्या वयापर्यंत थांबलो ना तर काहीच भेटणार नाही आपल्याला. आहे तेवढ्या आधी खोदतो. सगळी माणसं आली, आता दाढ झाले जवळजवळ काढून. आणि पॉवर टिलर या दोन मळ्या झाल्या का इथून जाण्यासाठी ते वाट करतात पप्पा, मग ते वरच्या मळीत जाईल. आता पॉवर टिलर चालू करतो. वरती भाऊ, पप्पा, आय, मावशी आणि बाबाचे बाबा. पावसाचं वातावरण झालं आहे, आला तर बेस्ट एकदमच, नाहीतर वरच्या मळीतलं पाणी घ्यायला लागेल.
एका मळीचं चिखल झाले, मावशीने लावून लावला सुरुवात केली
औषधच नाही. आता माझा कोयता जाय तुझे.
आणि या मळीत आता इकडे पाणी सोडलेलं आहे.
नाही नाही, तर तू चांगलं करून आणते, पैसे देणार तुझे मी.
ट्रॅक्टर आहे इथे उभा, पाणी जवळजवळ लागलं आहे थोडं.
पैसे नाही, पैसे देणार ना त्याचं तुला. तसं पैसे देणार तुला मी ते लांचाला मी पैसे पण देणार मी तुला, फुकट नाही. एवढं स्पेशल मस्त बनवून आणते तुला. म्हटलं मी येतो म्हटलं सोमवार जाय एक दिवस. कशी हा ठीक आहे, सोमवारला जाऊया. हा
काय झाली ना?
मी येतो, माझ्यावर कॉन्टॅक्ट घेऊन येतो.
लागले.
नांद्यावरून जाऊया माझ्या.
लागले.
म्हातारा मेला आता पोऱ्या. नाही लावतो, मस्त लावतो. म्हातारा मेला, त्या फुडग्या आल्या त्या पोऱ्या, अर्धा झाला.
तर मित्रांनो फायनली लावणी लावून कंप्लीट झालेली आहे. तीनच मळ्या शिल्लक होत्या. पॉवर टिलर आपला आताच बाहेर काढून ठेवलेला आहे. मळीची चिखल वगैरे झाली, पॉवर टिलर काढून ठेवला आहे. आणि आता हा पॉवर टिलर घेऊन मळ्यात म्हणजे जायचं आहे भाऊंची जिकडे शेती आहे तिकडे उमराडी, तिथे त्यांच्या एक आहेत पंधरा सोळा मळ्या. परंतु पाण्याचा काय प्रॉब्लेम नाही, सगळीकडे उमल उमराड्याचं पाणी. हे बघा इकडे लावून लावत आहेत. आम्ही आता ट्रॅक्टर घेऊन जाऊ.
डॉक्टर फोन करतो की नाही तो? नाही माहिती पाहिजे आता म्हटलं माहिती सगळ्यांनी.
हे आता लावतात ती शेवटची लाव मळे आहे. ट्रॅक्टरची चाकं वगैरे घेऊन जायचे आहेत. हे फाल आहेत दोन बघा. आणि इकडे पाठीमागे पॉवर टिलरचे मालक भाऊ म्हणजे ऋतूचे पप्पा. आज लावणी आटपले, आता जाऊ घेऊन पॉवर टिलर डायरेक्ट त्यांच्या शेतामध्ये. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब केलं तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये लवकरच. बाय.